चाकूर तालुक्यात सततच्या पावसामुळे सोयाबीन पिकाचे अतोनात नुकसान, शेतकरी आर्थिक मदतीच्या प्रतीक्षेत. चाकूर तालुक्यात गेल्या काही दिवसापासून सुरू असलेल्या सततच्या पावसामुळे आणि ढगफुटीमुळे वडवळ, नागनाथ, वर्णे, घारोळ, वाघडी आदी गावामध्ये सोयाबीन पिके पूर्णपणे पाण्याखाली गेली आहेत. अनेक शेतकऱ्यांचे शेतातील नुकसान मोठ्या प्रमाणावर झाले असून शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहे. सोयाबीन हे खरीप हंगामातील महत्त्वाचे पीक असून अनेक शेतकरी दिवाळीचा सण सोयाबीन विकून साजरा करतात. मात्र यंदा सततच्या पावसामुळे पीक हातून गेले असून शेतकऱ्यापुढे आर्थिक अडचणीचे डोंगर उभे राहिले आहेत. शासनाच्या तातडीने पंचनामे करून ना नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी अशी मागणी येथील शेतकरी सुधीर पांडे आणि इतरांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना केली. Maharashtra News one साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, प्रतिनिधी सतीश चंदे, चाकूर, जिल्हा लातूर.
मी वडवळगावचा रहिवासी अस असून या या ठिकाणी काल ढगफुटी झाल्यामुळे अतिशय मोठा पाऊस या ठिकाणी पडलेला आहे आणि या पावसामुळं तुम्ही बघाल माझ्या शेतामध्ये नुसतं पाणीच पाणी झालेलं आहे. पाणी बाहेर काढून दिलं तरी पाणी त्या ठिकाणातून जमिनीतून हालायला तयार नाही. इतका मोठा पाऊस या ठिकाणी पडलेला असल्यामुळं माझ्या सर्व पिकांचं नुकसान झालेलं आहे. मी दरवर्षी विमा भरतो, परंतु मला गेल्या तीन वर्षापासून विमा काही मिळत नाही. येऊन पंचनामे करून जातात, परंतु आम्हाला विमा मिळ दिला जात नाही किंवा मिळत नाही. मायबाप सरकारने याकडे जरा गांभीर्यानं लक्ष द्यायला पाहिजे. आजसुद्धा परिस्थिती अशी आहे की माझ्या शेतामध्ये चालता येत नाही, इतकं पाणी मध्ये साठलेलं आहे आणि आणखीन पाऊस पडतच आहे. तर या नुकसानीबद्दल शेतकऱ्यांनी आम्हा या सरकारने आमचा निश्चितपणानं विचार करावा अशी ही मनातून तुम्हाला सांगावंसं वाटतंय.
काय कालपासून शासकीय कर्मचारी आलं का इथं?
कालपासून एकही शासकीय कर्मचारी किंवा कोणी पाहायलासुद्धा आलेलं नाही, तलाठी वगैरे सुद्धा आलेले नाही आहेत.
तलाठी वगैरे?
आणि अशा वे अशा प्रसंगी आम्ही कुठं जावं आणि कसं करावं, हे शेतीचं नुकसान भरपाई कशी करावी हाच मोठा प्रश्न आमच्यासमोर. इथला कुठंही एकदा एकही शासकीय कर्मचारी येत नाही किंवा आमच्या शेताकडं आमचं कसं चाललेलं आहे, कशी ढगफुटी झालेली आहे हे पाहण्यासाठी सुद्धा कोणी येत नाही. आणि अशा या कृषीप्रधान देशामध्ये आमच्या या चाकूर तालुक्यातील वडवळमध्ये असा अन्याय का होतो हेच आमच्या लक्षात येत नाही. आणि काय करावं, काय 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 करावं या पाण्याचं किंवा या पाण्यापासून आमचं संरक्षण कसं मिळेल किंवा याचे पंचनामे कसे होतील हा सुद्धा मनामध्ये सारखा प्रश्न निर्माण होत आहे. तरी मायबाप सरकारने आमच्याकडं लक्ष द्यावं हीच विनंती आहे.
आपले चाकूर तालुक्याचे मंत्री आहेत, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, अद्याप पाहणी पाहिली का? पाणी पाहणीसाठी आले का त्यांनी?
कसली पाहणी? हां, पाहणीसाठी इथं नाही आले ते.
हं. कुणी अधिकाऱ्याला पाठवले का?
हां, कुठ कुठले अधिकारी पण इथं अजून अद्यापर्यंत आलेले नाही आहेत.
हां.
काल मोठी ढगफुटी झालेली आहे आणि या ढगफुटीमुळे अतोनात नुकसान या सोयाबीनचं, तुरीचं, मुगाचं, सगळ्या पिकांचं नुकसान झालेलं आहे. आणि अजून आज पाऊससुद्धा थांबायला तयार नाही. आमच्याकडे कुणी पाहिल का नाही याची चिंता लागलेली आहे.